खेर्डी बाजारपेठेतील गटारांची दुरावस्था झाल्याने पाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे तेथील ग्रामस्थांचे व येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे खूपच हाल होत आहेत. याकडे सामाजिक कार्यकर्ते अशोक पवार यांनी लक्ष वेधले असून गटारांची व्यवस्था करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
खेर्डी ग्रामपंचायतीने या पाण्याची व्यवस्था करावी. बघा गटार कसा वाहतो. वार्ड क्रमांक चारमधून नागरिकांना यायला रस्तासुद्धा नाही आहे. हे जरा ग्रामपंचायतीने कृपया लक्ष देऊन काम केलं तर बरं होईल. पूर्ण रस्त्यावरनं पाणी वाहतंय बघा.